सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी बैठक बोलावली आहे. मुंबईतील मेट्रो कामासंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एमएमआरडीए मुख्यालयात ही बैठक पार पडणार आहे. तर पहिल्याच पावसात मुंबईत मेट्रो ठप्प झाली होती, त्यासोबतच मान्सून पूर्व कामाबाबत या बैठकीत आढावा घेतला जाईल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आशिष शेलारांनी तातडीची बैठक बोलावली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण बघतो सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. मुंबईतील मेट्रो कामासंदर्भात ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आपण बघतो एमएमआरडीए मुख्यालय बीकेसी येथे ही बैठक बोलवलेली असून दुपारी एक वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. कारण की आपण बघतो पहिला जो पाऊस पडला त्यामध्ये पूर्ण मुंबई ही तुंबई झालेली होती आणि त्यामध्ये आपण बघतो मेट्रोची देखील मेट्रो पूर्ण ही ठप्प झालेली होती. त्यानंतर आता ही मेट्रो सुरू देखील झालेली आहे. पण या संपूर्ण कामासंदर्भात आढावा आज या बैठकीमध्ये आशिष शेलार यांच्याकडनं घेण्यात येणार आहे. तर त्याचसोबत आपण बघतो मान्सून पूर्व कामासंदर्भात देखील आढावा या बैठकीमध्ये आशिष शेलार घेणार आहेत. कारण की आशिष शेलार यांनी पावसाळा सुरू होण्या अगोदर नालेसफाईची पाहणी देखील केलेली होती आणि त्यावेळी आपण बघतो नालेसफाई पूर्ण ही महानगरपालिकेकडनं झाली.
निश्चित निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच आशिष शेलारांच्या या बैठकीकडे आपलंही लक्ष असेल. तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून अपडेट हवेत.